रामकृष्ण मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत खूप सुंदर अशी Sleeve Design, एकदम छान अशी मी तुम्हाला बाही डिझाईन दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ब्लाऊजचं फ्रंट पार्ट आधीच तयार माझं झालेलं आहे. इथं आता आपलं बॅक आणि स्लीव बाकी आहे. तर बॅक नेक डिझाईन देखील मी खूप छान अशी बनवून घेतलेली आहे. तर त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नंतर शेअर करणार आहे. आज आपण बाही डिझाईन बघणार आहेत. तर त्यासाठी मी एल्बो लेंथमध्ये स्लीव कटिंग केलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. तर कस्टमरने मला तसं पफ स्लीवसाठी देखील सांगितलेलं आहे, पण कापड कमी असल्यामुळे पफ स्लीव आपल्या बसलेली नाही, तर मग आपण दुसरी डिझाईन बनवणार आहेत. तर चला मग आज आपण तीच डिझाईन बघणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल असे एल्बो स्लीव कटिंग करायची आहे. बघू शकता मला तयार दहाची हवी तर मी अकराची कटिंग केली. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच अशी आपली स्लीव आहे. त्यानंतर मी हा कॅनव्हास घेतलेला आहे डबलमध्ये फोल्ड. ठीक आहे, तर हा डबल फोल्ड कॅनव्हासला आपण अजून एकदा फोल्ड करणार, म्हणजेच आपल्याला इथं दंडघेरचं माप जे आहे ते व्यवस्थित असं टाकता येणार आहे. तर फोल्ड केल्यानंतर मी इथं दंडघेरच्या निम्मे म्हणजेच साडेसहा प्लस दोन इंच घेणार आहे. दंडघेर आहे आपला खालचा बॉटम तेराचा, त्याच्या निम्मे साडेसहा प्लस दोन इंच असं आपण मार्जिनचे घेतलेलं आहे आणि कॅनव्हास उंचीला अडीच इंच आपण घेतलेला आहे. तर मी अशी एक लाईन मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर आपण बघा इथं दुसरं एक कॅनव्हास घेणार आहेत. एखादा तुम्ही कार्डशीटच्या छोटासा असा पेपर घेऊ शकता किंवा तुम्ही देखील कॅनव्हास पेपर घेऊ शकता. मी छोटासा हा कट पीस घेतला आणि त्यावरती एक सरळ लाईन मार्किंग केलेली आहे आणि एक वर मी पॉईंट लावला, एक एक वर मी असे पॉईंट लावते कॉर्नरपासून की परफेक्ट असा आपल्याला एकदम असा राऊंड शेप इथं देता यायला हवा. कारण आपण जी डिझाईन बनवणार आहेत बाहीवरती त्या डिझाईनसाठी आपल्याला हे जे पॅटर्न आहे हे करणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम आपल्याला असा पाकळीचा जो आकार असतो ना तो कटिंग करायचा असतो आणि व्यवस्थित असं छानपैकी आपण आता त्याला ड्रॉ करून घेणार आहेत. दंडघेर आपला जिथून स्टार्ट होतोय तिथूनच मी ही पाकळी अशी ठेवून घेतलेली आहे, बघू शकता. व्यवस्थित अशाच पद्धतीने तुम्हाला देखील ठेवायचं आहे, क्रॉस करायची नाही, एकाच लाईनमध्ये आपली ही पाकळी यायला हवी की जेणेकरून आपली जी डिझाईन आहे ती एकदम छान अशी आपण तयार करू शकतो.
आता संपूर्ण आपण यावरती बॉटमवरती जेवढा आपला दंडघेर असणार आहे तेवढंच आपण हे जे पाकळ्या आहेत त्या ड्रॉ करणार. आता इकडे बघा आपलं पॉईंट आलेला आहे, तर अर्धी पाकळी आपली इथं ड्रॉ होते, बघू शकता. सेम ही त्याच पद्धतीने आपण इकडे देखील अर्धी पाकळी ड्रॉ करून घेणार की एक प्रॉपर आपल्याला इथं डिझाईन मिळते. मग आता हा जो फोल्डवाला पार्ट आहे तो मी मोकळा केला आणि बरोबर दिलेल्या आकाराप्रमाणे आपल्याला हा जो कटवर्क आहे तो कट आता बघा आपला कटवर्क कट झालेला आहे आणि जी मी अस्तरवर स्लीव कटिंग केली त्याला माझा फ्रंटचा आकार देखील देऊन झालेला आहे, म्हणून मी चॉकचं मार्किंग करून घेतलं आणि जो कटवर्क होता तो आपण यावरती प्रेसने चिपकवून घेतलेला आहे. तर आपण वरच्या बाजूला एक टिप टाकून घेतली आणि जो मेन कापड आहे ब्लाऊज पीसचा त्यावरती आपण अस्तर अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे की आपल्याला कॅनव्हासचा पार्ट वरून दिसतोय स्पष्टपणे. तर आपण त्यावरतीच दिलेल्या आकाराप्रमाणे टिप टाकायची आहे. जेवढा परफेक्ट आपण आकार देऊन घेतलेला आहे कटवर्कचा तेवढीच एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला तिथे टिप टाकायची आहे, तेव्हाच आपल्याला जो हवा तो प्रॉपर लुक आपल्याला मिळू शकतो. जर का तुम्ही आकार व्यवस्थित देत नसणार, पॉईंट घेत नसणार, आता माझा इथं प्रत्येक पाकळीच्या एंडिंगला पॉईंट आलेला आहे आणि तो पॉईंट मी कशा पद्धतीने घेते हे तुम्ही लक्षपूर्वक बघा. आता हा जो काही पॉईंट आहे बघा, मी बरोबर सुई थांबवते आणि मग दाब वर करत कापड फिरवायचा असतो की जेणेकरून परफेक्ट असा पॉईंट आपला तिथं तयार होईल. आणि ज्यावेळेस का आपण ही डिझाईन करणार म्हणजे पलटवून घेणार तेव्हा छान अशी डिझाईन आपली पलटवून तयार होणार आहे. बघू शकता एकदम मस्त अशी मी इथं टीप टाकून घेतलेली आहे. आता जो काही खालील एक्स्ट्रा पार्ट आहे कापड तो आपण इथं कट करणार. कट करत असताना तुम्हाला एकदम सांभाळून अशी कटिंग करायची आहे. कमी जास्त जर का कटिंग झाली तर मग तुमची जी डिझाईन आहे ती खराब होऊ शकते, तर याची काळजी तुम्हाला स्वतः अशी घ्यायची आहे.
तर हे बघा, आता आपलं इथं कटिंग झालेलं आहे. प्रत्येक पॉईंटजवळ आपण इथं कट लावणार आहेत. कट लावत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की शिलाई आपली कट व्हायला नको आणि पॉईंटपर्यंत आपला कट लागायला हवा, यासाठी व्यवस्थित असा कट लावायचा. तर तुम्ही कट लावण्यासाठी जे कटर असतं छोटं त्याचे देखील तुम्ही वापर करू शकता. एकदम छान असं माझी ही जी स्लीव आहे ती मी तयार करून घेतली आणि हे जे ब्लाऊज आहे मी ते थोडंसं अर्जंटमध्ये बनवलेलं आहे. तर लवकरच माझं हे ब्लाऊज तयार झाल्यानंतर कस्टमरला दिलं गेलं. तर नेमकं एवढी घाई गडबड होती की डिझाईन तयार झाल्यानंतर शेवटचा जो शॉट होता तो माझ्याने घेतलाच गेला नाही, तो म्हणजे पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतरचा. तर आता तुम्हाला स्लीव दाखवते मी. स्लीव मी अशा पद्धतीने तयार करून घेतली आणि स्लीववरती जी लेस पट्टी आलेली होती त्या लेस पट्टीचा मी छान असा वापर करत बॅकनेक डिझाईन बनवलेली आहे. अगदी कापड नसताना, कलर कॉन्ट्रास्ट नसताना देखील जी फक्त स्लीवसाठी लेस होती त्या लेसचा वापर करत एकदम छान अशी मी बॅकला डिझाईन बनवलेली आहे. तर तो व्हिडिओ देखील मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग हे बघा, अशा पद्धतीने मी हे जे कटवर्क स्लीव आहे ते अशी एकदम छान अशी मी तयार करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपण जे अस्तर आहे ते असं संपूर्ण अटॅच करणार मेन कापडला आणि मला जो आहे ना तो मेन कापड देखील थोडा कमी पडतोय. तसं बघायला गेलं तर मी त्याला एक बाजूला जॉईंट दिलेला आहे, तरी देखील तुम्हाला एका बाजूला थोडा अजून कमी पडलेला आहे. तर बघा, बाही तयार झाल्यानंतर जे थोडंसं कापड मला कमी पडलेलं आहे मेन कापड, तो जॉईंट मी तुम्हाला इथं लगेचच देऊन दाखवते. आणि फायनली तुम्ही स्लीव बघू शकता, एकदम छान अशी आपली बाही तयार झाली. तर सेम पद्धतीने मी दोन्ही बाह्या तयार करणार आहे. तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.